चे पाणी कधी आटणार नाही, बाबांची आठवण कधी मिटणार नाही. हा जन्म काय, हजार जन्म झाले तरी नाथ भीम जयंतीचा सुटणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या शुभेच्छा. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती रविवार चौदा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सर्वत्र मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली. Nashik Dindori road Reliance petrol pump येथील ब्ल्यू स्टार ग्रुपच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती तेरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रात्री बारा वाजता फटाक्यांची आतिषबाजी झाल्यानंतर बारा वाजून दहा मिनिटांनी बुद्धवंदना संपन्न झाली. चौदा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते एक वाजेपर्यंत भव्य रक्तदान शिबिर आणि सायंकाळी पाच वाजता शंभर गरीब विद्यार्थ्यांना लेखन साहित्यांचं वाटप करण्यात आलं. यावेळी माजी महापौर रंजनाताई भानसी, गटनेते अरुण पवार, अरुण म्हस्के, वीज कामगार नेते सुभाष काकड, सप्तशृंगी नागरी सहकारी पतसंस्था नितांत कांबळे, राम म्हस्के, प्रेरणास्थान सविता म्हस्के, मोलाचे सहकार्य आनंद जगताप, अध्यक्ष आयोजक सचिन बनकर, अजय मोहिते, हेमंत दानी, भटू मोहिते, प्रकाश ब्राह्मणे, विष्णू पंडित, मुकुंद मोहिते, शंकर जगताप, मनोज बनकर, उदय मोहिते, अपूर्व म्हस्के आदी मान्यवर उपस्थित होते. याबाबत अधिक माहिती नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना उपस्थित मान्यवरांनी दिली.
बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीचा कार्यक्रम ब्ल्यू स्टार मित्र मंडळाने दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील मोठ्या प्रमाणावरती साजरा केला. विशेषतः महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाला जे संविधान दिलं आणि सर्व समाजातील घटकांना जो न्याय मिळवून दिला आणि कामगार वर्गावर देखील गुलामगिरीतून कामगार वर्गाची जी सुटका केली याबद्दल सर्वजण ऋणी असल्याने एकशे तेहतीस एक एकशे तेहतीस तेहतीस काय पण हजारो जयंत्या या देशातला नागरिक हा बाबासाहेब आंबेडकरांच्या साजरा करीत या कार्यक्रम प्रसंगी या परिसरातील सामाजिक कार्यकर्ते आणि नगरसेवक माननीय अरुणजी पवार साहेब, या शहराच्या प्रथम नागरिक माजी महापौर रंजनाताई भानसी, वीज कर्मचाऱ्यांचे नेते आणि वीज मंडळाचे मॅनेजर आमच्या सप्तशृंगी नागरिक सहकारी पतसंस्थेचे मानद सचिव अरुणजी मस्के यांनी हा कार्यक्रम आयोजित करण्यासाठी विशेष परिश्रम घेतले ते बाबासाहेब मस्के आणि सामाजिक कार्यकर्त्या कविताताई मस्के. त्याचप्रमाणे या मंडळाचे अध्यक्ष अनंत जगताप या सर्वांचा मी आभार व्यक्त करून माझे दोन शब्द संपवतो.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे तेचाळीसावी जयंती म्हणजे खरा हा मोठा उत्सव आहे आणि हा उत्सव दरवर्षी ब्ल्यू स्टार ग्रुप या चौकामध्ये मोठ्या उत्साहानं साजरे करतात. विविध सा सामाजिक या ठिकाणी कार्यक्रम त्या ठिकाणी ठेवले जातात. आत्तापर्यंत जे पारंपरिक पद्धतीनं ही भीमजयंती साजरी करण्याची जी पद्धत आहे त्याच्यामध्ये कुठेतरी बदल होणं आवश्यक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार हे समाजाला कसे मिळतील आणि ते कसे परत रुजवत होतील समाजामध्ये. आज बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आपल्याला दिलेलं आहे या संविधानामध्ये या मताचं महत्त्व खूप मोठं आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असलेली लोकशाही ही लोकशाही ही सामाजिक लोकशाही हवी आहे, ती राजकीय लोकशाही नको आहे. त्यासाठी त्यांनी जो दिलेला मतदानाचा अधिकार जो आहे हा खूप सजगतेनं या समाजानं तो वापरला पाहिजे. याच्यासाठी संपूर्ण अभ्यासपूर्वक या ठिकाणी पुढे गेलं पाहिजे. हे शैक्षणिक जी काही गोष्ट आहे हिच्यामध्ये प्रत्येक माणूस हा शि शिक्षित झाल्याशिवाय तो योग्य निर्णय त्या ठिकाणी घेऊ शकत नाही आणि त्यामुळं शिक्षण हे महत्त्वाचं आहे. या गोष्टीकडे या संपूर्ण ग्रुपनं त्या ठिकाणी लक्ष द्यावं, या पुढे आणखीन काम करावं अशा शुभेच्छा या निमित्तानं या मंडळाला देतो. आणि आजच्या या कार्यक्रमाला आम्हाला कायम भरभरून साथ देणारं आमचं हे जे काही आदर्श नेतृत्व आहे, पवार साहेब आहेत, भानशीताई आहेत, काकड साहेब आहेत, हे आम्हाला सतत या ठिकाणी आम्हाला मार्गदर्शन करतात, आम्हाला आम्हाला साथ देतात आणि ही साथ त्यांची कायम राहो. आम्हाला या ठिकाणी ते दरवेळेला जी काही मदत करतात यासाठी आमचं हे संपूर्ण मंडळ हे कायम ऋणी आहे, आभारी आहे. आणि भविष्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावरती चालण्याचं या ठिकाणी शपथ घेऊन पुढे जाऊया एवढंच म्हणतो आणि थांबतो. धन्यवाद.
मी राहुल पवार, उपाध्यक्ष, भाजपा नाशिक महानगर. आमच्या दिंडोरी रोड मसरू परिसरात दरवर्षीप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त ब्ल्यू स्टार ग्रुपतर्फे इथं जयंती खूप उत्साहात साजरी केली जाते. तमाम नागरिकांचा सहभाग असतो. पण त्याच वैशिष्ट्य म्हणजे जयंतीनिमित्त विविध उपक्रम राबवले जातात आणि त्यापैकी रक्तदान हे श्रेष्ठदान मानलं जातं, हा एक उपक्रम. तसंच बाबासाहेबांचे विचार हे शैक्षणिक क्षेत्रातले आहेत, त्यांना अनुसरून आज इथं विद्यार्थ्यांना वह्या वाटपांचे का कार्यक्रम देखील राबवण्यात येणार आहे. अशा विविध उपक्रमाद्वारे महामानवाला आदरांजली जी वाहिली गेली त्याबद्दल मी ब्ल्यू स्टार ग्रुपचे खूप खूप अभिनंदन करतो आणि सर्व युवकांनी अशाच प्रेरणादायी काही उपक्रम करून महामानवांना आदरांजली व्हावी. तसेच आजच्या या रक्तदान शिबिरात मी स्वतः रक्तदान केल्याबद्दल मला पण अभिमान आहे की अशा या दिवशी असा काही योग जुळून येतो की जिथं आपल्याला सहभाग असं काही आपलं श्रमदान करून दिलं जातं. त्याबद्दल परत एकदा ब्ल्यू स्टार ग्रुपचे मी खूप खूप अभिनंदन करतो आणि तसंच तमाम भारतीय नागरिकांना आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो. जय भीम, जय शिवराय.
एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपण या सन्माननीय पाहुण्यांचं स्वागत करूया. आदरणीय नाशिक आदिवासी विकास विभागाचे सन्माननीय सहाय्यक प्रकल्प अधिकारी घ्यायचं आहे खरे साहेब, आदिवासी सेवानिवृत्त अधिकारी आदरणीय बाबुराव, या परिसरातील आपल्या सर्वांना आपण त्यांचं स्वागत करूया, त्या विद्यार्थ्यांना प्रेरणा देऊया आणि ते या या करणार. नंतर आदरणीय म्हस्के साहेबांना मी विनंती करणार. एक वीस मिनिटासाठी आपण सर्वांनी आम्हाला शांततेचं सहकार्य द्या. या ठिकाणी.
मॅडम सारखं फोटो तिकडे होतो नाही दिसत. तिकडे बस ना तू, दोन मिनिटं बस, त्याला फोटो काढू.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.